नमस्कार मित्रांनो, काल देवेंद्र फडणवीसांचं एक भाषण झालं आणि त्या भाषणामध्ये त्यांनी सांगितलं की उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची अशी काहीतरी भाषणं काढा तुम्ही आणि त्याच्यामध्ये त्यांनी विकास कामावर काही बोलले का, असं जर काही क्लिप वगैरे काही तुम्हाला सापडली तर मला दाखवा आणि 100 रुपये तुम्ही माझ्याकडनं घेऊन जा फ्री, असं त्यांनी सांगितलं. तर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी काय कामं केली हे आपण आज यांना सांगणार आहोत 2.5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये. शेवटपर्यंत बघा मित्रांनो, नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून ठेवा. फडणवीसांना सांगायचं आहे की उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी काय कामं केले आणि तुम्ही घोषणा करून दमलात. बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेतकरी, शेतकरी महाराष्ट्राचा पोशिंदा, या शेतकऱ्यासाठी सरसकट कर्जमाफी त्यांनी केली. दुसरं म्हणजे गोरगरिबांसाठी शिवभोजन त्यांनी सुरू केलं, कोस्टल रोड प्रकल्प सुरू केला आणि त्या कोस्टल रोडवर तुम्ही तिघ जण गाड्या फिरवायला गेले होते, विसरलात का? आरेला जंगल घोषित करून पर्यावरण त्यांनी वाचवलं होतं. शिवरायांच्या गडकिल्ले संवर्धनासाठी त्यांनी निधी दिले होते, तुम्ही काय दिलं? कोरोना काळामध्ये भाजपच्या उत्तर प्रदेश प्रमाणे प्रेत गंगेत तरंगली नाही हे यांनी समजणं गरजेचं आहे. नागरिकांचे जीव वाचवले याचं कौतुक खुद्द पंतप्रधान यांनी न्यायालय आणि जागतिक आरोग्य संघटनेकडे केलं होतं. मॅग्नेटिक महाराष्ट्र 2.0 योजनेअंतर्गत 34,850 कोटींचा करार केला होता. यामुळे 23,000 नोकऱ्यांच्या संधी उपलब्ध झाल्या होत्या. महात्मा ज्योतिबा फुले कर्जमुक्ती योजनेअंतर्गत राज्यामध्ये 30.77 लाख शेतकऱ्यांना 19,644 कोटी रुपयांची वाटप करण्यात आलं होतं. अतिवृष्टी असो, नैसर्गिक आपत्ती असो, या सगळ्यांमुळे सरकारने 10,000 कोटींचा निधी मंजूर केला होता. अतिवृष्टीबाधित शेतकऱ्यांना 10,000 रुपये तर फळ उत्पादकांना 25,000 रुपये प्रति हेक्टर दिलं होतं. तुम्ही 10,000चे 8,000वर घेऊन आले फडणवीस साहेब, लक्षात घ्या. गृह विभागाने अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले होते. हवालदार पदासाठी 5,297 पदांची त्यांनी भरती देखील काढली होती. कोरोना काळात कर्तव्यावर असताना 390 पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाला होता. या पोलिसांच्या कुटुंबियांना 50 लाख रुपयांची मदत त्यांनी दिली होती. शिक्षण विभागातर्फे 2021-22 या शैक्षणिक वर्षासाठी शाळांच्या फीमध्ये 15% कपात केली होती. तसेच कोरोना काळातील परिस्थिती लक्षात घेऊन अभ्यासक्रमांमध्ये 25% कपात केली होती. सर्व शाळांमध्ये मराठी भाषा विषय सक्तीचा त्यांनी केला होता. तुम्ही हिंदी घुसवताय, उगाच तुम्ही संताप आणत राहा. महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेशी जोडले होतं. त्यातून 1,01,000 रुग्णालयांना समावेश करण्यात आला होता. यामध्ये 288 सरकारी तर 712 खासगी रुग्णालयांचा समावेश करण्यात आला होता. या योजनेअंतर्गत 34 विशेष सेवा देण्यात आल्या होत्या. कोरोना काळात महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना सर्व नागरिकांना उपलब्ध करून देण्यात आली होती. त्यामध्ये सर्वच गोरगरिबांना त्यांनी याचा फायदा दिला होता. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे अपघात विमा योजनेअंतर्गत अपघातात जखमी झालेल्यांना मदत देण्यात आली होती.
या सगळ्या गोष्टी आहेत, या सगळ्या गोष्टी फडणवीसांनी समजणं गरजेचं आहे. उगाच हवेमध्ये तीर मारायची काही गरज नाहीये. RTPCR चाचणीद्वारे जे काही कोरोना काळात होतं, नंतर मास्क कमाल दर म्हणजे निश्चित केले होते, जे की खूप काही महागाईने विकले जात होते, त्याच्यावर त्यांनी बंधन आणले होते आणि सर्वसामान्यांना स्वस्तात मास्क मिळतील या सगळ्या गोष्टी केल्या होत्या. या तर झाल्या कागदोपत्री, पण बिना कागदोपत्री देखील अशा खूप काही गोष्टी आहेत की ज्यांनी केल्या. हे फडणवीसांना का समजत नाही, का उगाच हवेमध्ये तीर मारता, मला कळत नाही. मित्रांनो, तुम्ही या गोष्टींना सहमत असाल तर नक्कीच खाली कमेंट बॉक्समध्ये कळवा. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.